राधानगरी विधानसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असतानाच राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील शिवसैनिक सचिन पाटील यांनी उमेदवारीसाठी मागणी केली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी केली असून ती मलाच मिळेल असा दावा सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
दहा वर्षापूर्वी शिवसेनेत प्रवेशानंतर विद्यमान आमदारांना एक एक नोट एक वोट देऊन आमदार केलं. शिवसेनेच्या नावावर निवड निव निवडून आणल्यानंतर दोनच वर्षात शिवसैनिकांसह पक्षप्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसून पन्नास खोके एकदम ओके अशा ग गद्दार आमदारांना जनता धडा शिकवेल. गेली पंधरा वर्षे मी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मतदारसंघामध्ये कार्य करत आहे. मतदार मतदारसंघात अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला या निवडणुकीत वरिष्ठ पातळीवर उमेदवारी मिळेल.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.